वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेकडून नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी रेसमध्ये असलेले डॉक्टर राजीव डोंगरे यांनी माघार घेत त्यांच्या पत्नी व भाऊजाई यांचा नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज शनिवारी दुपारी 12 ते 12:45 वाजेच्या दरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अरुण जराड यांच्याकडे दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक 11 अ व ब मध्ये डॉक्टर डोंगरे यांच्या पत्नी डोंगरे विजया राजू यांचा उमेदवारी अर्ज, तर प्रभाग क्रमांक 12 ब मध्ये डोंगरे ज्योती शिरीष यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. दरम्यान डॉक्टर डोंगरे यांनी आमदार रमेश बोरनारे यांच्या नेतृत्वाखाली आपण वैजापूरच्या विकासासाठी प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया प्रसंगी मराठी पत्रशी बोलताना दिली आहे.
आज माझी पत्नी डॉक्टर सौ विजया राजीव डोंगरे हिने प्रभाग क्रमांक 11मधून अर्ज दाखल केले आहे.
तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये होता, माघार घेण्याचं कारण नेमकं काय?
नाही, नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण OBC प्रवर्गासाठी सुटलं आहे आणि मी त्या प्रवर्गात मोडत नाही, त्यामुळे माझा लढण्याचा प्रश्नच नाही आणि म्हणून माझ्या सौभाग्यवती ह्या 11 नंबर वार्डमधून नगरसेवक पदासाठी उभ्या राहत आहेत.
कुठल्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवणार आहात?
ही निवडणूक प्रामुख्याने आम्ही रमेश पाटील बोरनारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसेना पक्षाचे सर्व नेते यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्याचबरोबर शिवसेना पक्षाचे ते जे ध्येय धोरण आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, हा दृष्टिकोन घेऊन आम्ही नागरिकांसमोर जाणार आहोत. गेल्या 25 वर्षापासून एका व्यक्तीची नगरपालिकेवर सत्ता आहे आणि त्या माध्यमातून अनेक प्रश्न सुटू शकलेले नाही. आज वैजापूर शहराचे पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, शिक्षणाचे प्रश्न असेल, आरोग्याचे प्रश्न असेल, ऐरणीवर आलेले आणि ते प्रश्न जर सोडवायचे असले तर ह्यावेळेस सत्ता बदल होणं गरजेचं आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी एकत्रितपणे रमेश पाटील बोरनारे यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येऊन ही निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
कुठल्या मुद्द्यांवर निवडणूक लढवणार आहात?
जसं सरांनी सांगितलं, मेन मुद्दा तर पाण्याचा आहे. जे जारचं पाणी लोकांना घ्यावं लागतंय दरवेळेस, त्यांचं आर्थिक पण त्याच्यात नुकसान होतंय आणि त्यांचं आरोग्य पण धोक्यात येतंय. जसं जारचं पाणी पिणं पण योग्य नसतं शरीरासाठी. आणि स्वच्छतेचा तर तुम्ही सगळीकडे बघता, सगळीकडे कचराच कचरा झालेला आहे, त्याच्यामुळे आरोग्य धोक्यात येत आहे. म्हणजे हे मूलभूत प्रश्न आहे सामान्य नागरिकांचे, जे सोडवणे गरजेचं आहे. कारण का इतके वर्ष झाले हा प्रश्न, मी म्हणजे माझं जसं लग्न झालंय तसा हा प्रश्न आहेच. त्याच्यामुळे आता मला वाटतंय की आपण थोडंसं पुढे येऊन आपल्याला या समजता या समस्या आता आपण पुढे येऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
तुमच्या प्रभागात काय काय मुख्य प्रश्न आहेत?
मुख्य समस्या तर पाण्याचाच आहे आणि स्वच्छतेचा, तर हा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल.